1,20,000 रुपये कुठे आहे, कुठं 1.5 लाख रुपये, कुठं 1.75 लाख रुपये, असे जमजम येतो 1 लाखापर्यंत. अडीच पट घेताना दोघं पत्र घेतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज या ठिकाणी मी विकास विजयराव जाधव आणि आमचे मित्र नारायण मिसाळ हे जिल्हा उपरुग्णालयाचं काम त्वरित सुरू व्हावं या मागणीसाठी उपोषणाला बसलो होतो. तर घुले साहेब यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये बांधकामाला सुरुवात होईल. त्यांनी त्यांच्या कार्यालयातर्फे आम्हाला विनंती केली की तुम्ही उपोषण सोडा, पण आम्ही उपोषण न सोडता येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस काम होईल त्यावेळेस तोपर्यंत जर नाही झालं तर तोवर आम्ही उपोषणाला स्थगिती देत आहोत. पुढचं उपोषण 14 ऑगस्ट रोजी मध्यरात्रीपासून सुरुवात होईल. जय जिजाऊ, जय शिवराय.